बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, मी Dasharath Patil. एक अभिवाचक म्हणून आजपर्यंत आपण माझं खूप कौतुक केलं. कथा लिखाणाचा हा माझा पहिलाच प्रयत्न. माझ्या या प्रयत्नाला आपण दाद द्याल अशी अपेक्षा. ही कथा मी अर्पण करतोय कोल्हापूर जिल्ह्यातील माझं जन्मगाव हत्तिवडे या गावच्या समस्त गावकऱ्यांना. चला तर सुरू करूयात अभिवाचन माझी स्वलिखित कथा आधारवड. सगळं आटपून शेवंता स्वयंपाकाला लागली. आज जरा लईच वडाताण झाली होती. येळेला सगळं जिथल्या तिथं झालं म्हणजे बरं असतंय. सुगीचं दिवस, पावसा पाण्याचा काय नेम आहे. मधीच सुरू केल्यानंतर काय करायचं? वरीसभर राब राब राबून काय फायदा मग? सगळ्यांनी झटून एकदा कडेला लावलंय खरं, कापून एकदा खळ्यावर आणून टाकलंय. आता मोरचं मोर. गोटणावरल्या खळ्यात मळणी चालू बी झाली असेल यदवा. उद्या वाऱ्याला देऊन एकामच पोती भरून आणायचं आणि आबादान करून ठेवायचं. वय शेपूट एवढं राहिले आता. चुलीमोरला जाळ भनभनत होता. शेवंताच्या विचारांना थारा नव्हता. कुट्टीवर टांगलेल्या कंदिलाच्या उजेडात वसंत अभ्यास करीत बसला होता. भाकरी थापटता थापटता शेवंताचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पेंगत असलेल्या पोराला बघून तिला उगीचच भरून आल्यासारखं वाटलं. दिसभर आमच्याबरोबर राब राब राबतय. औंदा दहावीचं महत्वाचं वर्ष. मास्तर म्हणत्यात अभ्यासात बी लई हुशार आहे. अभ्यास कर म्हणून सांगायची गरज नाही. लई शानपवार, होय लई गुणाचं. भुक्यावला असेल वसंता, लेखा भुक्यावला असेल की रे. मळणीच्या गड्यासनी फव केल्यात, खातोच ना काड. खाईन मागणं मी आई. खरं त्यासनी जेवण करायचं असते आणि हो आई. होय पाहुणेर कराय हुवा तर फव्यावर भागते लेका. वीस एक तरी गडी माणसं असतील आज मळणीला. आणि आता हे फवं घेऊन कोण जाणार त्यासनी? मीच जाऊन येते. अभ्यास करीत बसशील ना मग? पंधरा मिनिटात येतील एका. ह्यांचं बी जेवण तिकडेच देऊन येते. जेवतील आणि राहतील तिथंच. खळ्यावर राखणीला कोण नको असं म्हणून शेवंता परत स्वयंपाकात गुंतली. मनात नको नको ते विचार येऊ लागलं.
लई वाईट दिसाल्यात बाई. परवाच्या दिवशी शिवगावच्या देसायाचं खळ्यावरलं भातच नेलं म्हण चोरांनी. लांब तिकडनं कर्नाटकातनं दूरल्या भागातनं चोर घुसल्यात म्हणत्यात. गावल ते उचलत्यात. त्यांची एक दांडगी भीती आहे बाई. आणि रातच्याला दरोडा पडलास तर? तिच्या काळजात धस्स झालं. शेवटची चुलीची भाकर शिबड्यात टाकली तिनं. चुलीतला जाळ थोडा मागं वळून त्यावर पाण्याचा शिताडा मारला. घाई घाईनं ती उठली. अभ्यास करता करता वसंताचा तिथंच डोळा लागला होता. कणगीला टिकून वसंता उराड्यावर पुस्तक घेऊन तसाच लवांडला होता. अरे लेका, जेवायच्या आधी असंच झोपलास फैर? ती स्वतःशीच पुटपुटली. कणगीवरील बुट्टी काढली. वायलावरलं फव्याचं भांड बुट्टीत ठेवलं. भाकरी बांधून घेतल्या. पाण्यानं भरलेली एक कळशी बुट्टीत ठेवली. रातचं दहा वाजाय आलेलं. वसंताकडे एकदा पाहिलं तिनं. एवढ्यात आलो लेका, मग जेवायला उठवतो असं मनातल्या मनात म्हणाली. दिवळीतली चिमणी पेटवून ठेवली. खुट्टीचा कंदील खाली काढला. डीवर चुंबळ घेऊन बुट्टी उचलून घेतली. एका हातात कंदील घेतला. दार वडून घेतलं आणि ती निघाली. काळा कुट्ट अंधार, खरं पायाखालची वाट, कसली भीती. ती खळ्यावर पोचस्तोवर मळणी उलगाय बी आली होती. वळा काढून जवळजवळ झाला होता. माणसं तरी काय थोडी होती. आपल्यालाच वाईच वकोत झालाय. लवकर आलीस, सका जरा वैतागूनच बोलला. दिसभर लई जड भारी पडल्यालं त्याला. झाला वाईच वकूत, काय करणार, आवराय नको. मला तरी काय दहा हात आहे ते. चालायचंच का सका? सकाळपासनं तुझ्याबरोबर ती पूर्वी होलपाटती आज नवर. आत्ताच गेलती की रे घरला ती बी. लक्सुमानं समजावलं सकाला. ह्यो गिल्ल्याचा लक्सुमा सकाच्या वडिलाचा मैत्र. वडील गेल्यावर सकाला लय मोठा आधार होता त्याचा. आडी नडीला कवा बी हक्कला उभा, लई देव माणूस. मा म्हणजे तुमच्यासारखी माणसं आहेत आधाराला म्हणून काही बी वाटत नाही बघा कामाचं. बरं शेवंता, पुरं करते आता. आणि काय आणली असते दे बघू आता सगळ्यासनी, वखत होतोय. काय आणू मामा, फव आणि चहा आणलाय, बसा सगळीजण देतो. शेवंता, आता ह्यो काय चहाचा टाइम आहे काय? आणि फव्यावरच भागवतीस होय सगळ्यासनी. ते का पावणेराचा बेत बी हाय की. एवढ्या सुगीच्या घाईतनं बरे पाणी मोकळं व्हावूया आणि सवडीनं करूया की जेवण एक दिस. कसं म्हणतासा?
बोलत बोलत शेवंतानं सगळ्यासनी कागदाच्या पिलटीमधनं फवं दिलं, कपातनं चा दिला. एकटा सकाच भात गोळा करायला मागं राहिला होता. फवं खाऊन झालेला एक एक गडी आपली बैल घेऊन घरी सटकाय लागला. तसं शेवंता सकाला हाक मारून बोलली, अहो येवा की तुम्ही बी, जरासं खाऊन मग कामाला लागणार होतीसा. मी घेऊन खातो मग, तू आवर आवर आणि लक्ष त्याबरोबर जा बुवा आधी. पोराला घरात एकटं टाकून आली आज, जरा तरी कळाय पाहिजे. थांबू नको आता. होय, मी नाही थांबत आता, जातेच. म्हणून तिनं सगळी आवराआवर केली. व्हय का सका, एकटा राहशील ना? मग काय राहू सोबतीला? लक्सुम्मा, वय मामांजी, लई काय माय ऐकाय मिळतंय, बरं होईल एकाला दोघं आशिला तर. शेवंता न राहून म्हणाली, हम्म भियाचं काय त्यात, मी हाय खंबीर, जावा तुम्ही. शेवंता लक्सुमा संग निघाली. लक्सुमाचं घर वलांडून शेवंता जराशी पुढं आली. आपल्या घराचा दरवाजा तिला उघडा दिसला. सत्ताड उघड्या दारातून चिमणीचा प्रकाश बाहेर येतेला. असं कसं, दार तर वडून गेलेली जाताना, पुवार एकटंच झोपले आणि दार कोणी उघडला असेल. शेवंता भिगी भिगीनं घरात शिरली. वसंता दिसला नाही जाग्यावर तिला. कणगीजवळ हातारलेलं पोत, त्यावर तसंच पडलेलं पुस्तक, दिवळीतली चिमणी तशीच मिनमिनती. काळजात खड्डाच पडला तिच्या. वसंता, ये रे वसंता, मोठ्यानं हाक मारली तिनं. कुठे गेला असेल ह्यो म्हणून ती परड्या अंगाला शोधायला गेली. परड्यात बघितलं सगळीकडं, घराच्या वळचणीला बघितलं सगळं, कुठंच पत्त्या नाही. आता ह्या वक्ताला हे फार कुठे गेला असेल? रात्रीचं अकरा वाजून गेलेलं. आता कुठं शोधू ह्याला? तिला रडूच आलं. दोन्ही बाजूची घरं बंद, सगळं सामसूम झालेलं. तिने लक्ष्माच्या घराकडे धाव घेतली. मामंजी, दारातनच आवाज दिला तिनं. तिचा रडवेला आवाज ऐकून लक्ष्माच्या बायकोनं धुरपानं दरवाजा उघडला. काय ग, आणि रडायला काय झालं ग? अहो आत्या, पोर कुठे गेलं माझं? आता ह्या वक्ताला कुठं शोधू त्याला? इस्तू पडू तो संसार.
असं म्हणून वासरासाठी हंबरडाच फोडला तिनं. अगं गप गप बस, रडू नये तिने सांजचं. बघूया कुठे गेलाय त्यो. लक्सुमाचा ल्योक सून आतल्या खोलीतनं आली. मळणीतनं थकून भागून आलेला लक्सुमा नुकताच आंघोळीला गेलेला. आंघोळी आटपून त्यो बी आला. शेवंताचं ऐकून त्यो बी छाटच पडला. हे काय वाईक नाही ते झालं म्हणायचं. तू खळ्यावर जाताना बाहेरनं कडी लावायला नव्हतीस? डुईवर बुट्टी, हातात कंदील होता म्हणून पायानंच दार वडून घेतलं होतं. लय मोठी चूक केलीस बघ शेवंता. बरं जाबडत उठायचं बिटायचं काय कवा? लहानगा असल्यापासून झोपसुरीत चलायची सवय होती त्याला. खरं गेल्या दोन वर्षापासून तसं बी कधी नाही बा. झोपसुरीतनं गेला असेल तर ते कुठं बी जाईल, त्याचा काय नियम नाही. होय, लवकर बघायला पाहिजे. संभा, तू गाडी घेऊन जा आणि सकाळ खळ्यावरनं लवकर घेऊन ये. आणि हे बघ, तालमी झोपायला पोरं असतात ना, मग त्या सगळ्या पोरासनी अशानं असं झालंय आणि मी बोलवलंय म्हणून सांग. आणि उगीच गाव गोंधळ करू नकोसा म्हणावं. सगळ्यांनी सकाळच्या घराला लवकर यायला सांग. धुरपा, तू शेवंताला घेऊन तिच्या घराकडे चल. आता इथं बसायला नको. उठा, चला. संभा निघाला आपली एमईटी घेऊन. लक्सुमा घरातला कंदील घेऊन धुरपा शेवंताबरोबर शेवंताच्या घरला जाऊन बसला. तिथला एक कंदील घेऊन दोन्ही कंदिलात राख्याला भरून पोरांची वाट बघू लागला. तेवढ्यात तालमीतली पोरं गोळा झाली. मागोमाग संभा बी सकाला घेऊन आला. सका तर हादरलाच होता. काचबारल्यासारखंच करायला लागला. आधीच मळणीतनं भडबाडून गेलेला, घाम्या घूम झालेला गडी, भाताचा कोंडा अंगभर चिकाटलेला, डोळे लाल भडक. तिला आलेला बघून शेवंताला हुंदकाच आला. तिच्याकडे बघून जरासं चिडूनच बोलला त्यो, पोराला एकटं टाकून गेलीस आणि आता रडून काय उपयोग? आधी रडू आवर तुझं. लक्षू आत्या, काय गा म्हणायचं हे? कुठं शोधूया आता ह्याला? कुठं का गेला असेल पोर? तू जरा एका जागी गप्प बस. तू काय करू नकोस आणि शेवंताला बी काय बोलू नकोस. आधी जीवाला लावून घेतलंय तिनं. वय, तुम्ही दोघं बी जरा गप्प बसा. दिवसभर होलपाटली साध कुठं ते ताटशीला अशा ना. कसली काळजी करू नकोसा, मी आहे ना व, माझं मी बघतो. काय होईत नाही पोराला. कुठं जातय, येईल थोड्या याद. लक्सुमा चाटशिरी मोहरवून कामाला लागला. आलेल्या तालमीतल्या पोरांचं दोन गट केलं.
हे बघा, आपल्याच भरमत निजचुरीत उठून गेलेलं पोर कुठं जाऊन बसल त्याचा नियम नाही. तुम्ही त्याळीच्या गोठणावरनं गुरवाळातनं मोहरं व्हा, मशारीकडनं बंदीरच्या वड्याकडनं सगळं धुंडाळून येवा. आणि राहिलेल्यानी तुम्ही बामणकी नदीकडनं शिवारातनं वर येवा. जमल ना हो? आता थांबू नको, जा कंदील घेऊन निघा, उठा. पोरं फानाफान झाली तसं लक्सुमा सकाला म्हणाला, चल सका, आम्ही गावातनं जरा फिरून येऊया. असं म्हणून लक्सुमा सकाला घेऊन निघाला. गावातल्या सगळ्या गल्ल्या धुंडाळल्या, कुणाच्या वळचणला कुठं जाऊन बसलाय काय ते बघितलं. पोलीस पाटील आणि सरपंचाला बी झोपतनं उठवून त्यांच्या बी कानावर घातलं. ते दोघं बी ह्यांच्याबरोबरच सकाच्या घरला आलं. सगळ्यासनीच घोर लागून राहिला तर सकाच्या पोरासाठी रात्री बारा एकला सगळा गाव झटून कामाला लागला. खरं काय काय उपयोग झाला नाही. नकाराच्या माना हलवीत पोरांचं दोन्ही बी गट आलं. रात्रीचं दोन वाजल्यालं. असली कसली रात आली म्हणायची ही. सगळ्यांनाच गुडारात पडल्यालं. आत रडून निपडून हैराण झालेली शेवंता, बाहेर सकाला बी रडू फुटत होतं. डबडबल्यालं लाल भडक डोळं, सुकलेलं तोंड, येड्या ग तिची बी अवस्था झालेली. काय सुधरनासं झालं त्याला बी. धीरच बसल्यासारखा झाला तर त्याचा. त्यानं जरा धीर धरावं म्हणून सरपंचानं बी दोन सबूत सांगितलं. पोलीस पाटील बी म्हणाल, आता सगळीकडं बघायचं ते बघितलंय, सकाळपर्यंत वाट बघूया येतंय काय आणि यरवाळी उठून परत कामाला लागूया. मी जाऊन पोलिसात तक्रार देऊन येतो. कसं लक्ष्मा? वय वय, सगळीच ताटकळत कशाला बसूया, मी हाय इथं हिंच्याजवळ, तुम्ही येवा जावा सगळी यरवाळीच, बघूया मग. तसं सगळी आपापल्या घराकडे गेली. सगळी गेल्यावर बराच वेळ दाबून धरला हुंदका सकाला आवरता आला नाही. लक्षू तात्या, फुकट फुकट झालो आमचा, मेलेलं बरं आमच्यासारख्यानं. हे कुलत एक पोहार सांभाळायला जमलं नाही आम्हाला. अरे गप लेका गप, असं बाईसारखं काय रडतोस, गप गप बघू आता. लक्सुमा आपल्या परीनं समजावीस होता. एक सुस्कारा सोडून वल्ल झालेलं नाक पुसून इतका वेळ आपल्या मनात चाललेलं सकानं बोलून धावलं.
नको नको तसलं विचार यायला दुखीत गा. फेऱ्यात बिऱ्यात तर गावलं नसेल नव कुठल्या तरी. काय दिष्टावा झाला असेल म्हणायचा यो. हम्म, कसला दिष्टावा आणि फिष्टावा, मनाचा खेळ नाही त्या खुळ्या कल्पना म्हणायच्या. आणि कुणाच्या फेऱ्यात गावल म्हणतोस? गुन्ह्याचं जोत्या फिरतंय म्हणतात ना मुसळी शेतात. लई त्रास आहे म्हणत त्याचा कुणा कुणाला. त्याच्या नादाला लागून कुठंतरी जायचं. आणि मन चित्ती ते वैरी न चित्ती. मगा धरणं लक्ष्माच्या मनात बी असलंच काय मा येऊन गेल्यालं. सकाच्या बोलानं लक्ष्मा गारच झाला. उसण्या अवसानानं म्हणाला, हं, काय घेऊन बसलास येड्या घरस्ता? लोक म्हणत्यात असं खरं. सीमच्या आंब्या पल्याड आणि पांढरं पाणी ह्या दोन जागा चांगल्या नाहीत. खरं आपल्या पांढरीच्या हद्दीत काय होईत नाही एवढं खरं. आणि हे कुठं जातं एवढ्या लांब? असेल इथंच कुठं तरी. लक्षू तात्या, आपली येळच चांगली नसेल तर कुठं बी काय व्हायचं ते काय राहणार आहे काय? आणि तू तरी कुठल्या आधारावर म्हणतोस लक्ष्मा? सकाना असं विचारल्यावर लक्ष्माच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसली. कुठनं तरी अंगात धीर भरल्या सारा लक्ष्मा उठला. आधार होय, मोठा आधार हाय. अरे वडाचा देव आधार वडच किरत क्यो आपल्या गावाचा. अरे त्यो तिथं बसून देखरेख करतोय सगळ्या गावावर. हं? त्याला माहित नसेल कुठं गेलंय पोर ते. चल बघू, चल त्याच्याकडे जाऊन गाराणं घालूया. उठ खुळ्या घरस्ता. लक्ष्माला काहीतरी अबजूक गावल्यासारखं झाल्यालं. त्यो त्याच भरमत समोर चालू लागला. सकाबी त्याच्याबरोबर बळजबरीनंच चालू लागला. आपोआप दोघांचं बी पाऊल माळा शेताच्या दिशेनं पडू लागलं. थोडं पुढं गेल्यावर सकाच न राहून म्हणाला, लक्षू तात्या, अगा झोपसुरीत उठून वाटायला लागलेलं पुआरते, त्याला ते वडाचा बाबा तरी काय करेल? काय करेल असं म्हणतोस? अरे वाटाड्या कशाला म्हटलं आहे त्याला? वाट चुकलेल्याला बी वाटेवर आणून सोडतोय त्यो, आणि सतमार्गावरनं भरकटलेल्याला सत्याचा मार्ग बी त्योच धावतोय. ही सगळी तिचीच करतो का? आणि आगाऊपणा कुणी केलास तर त्याला बी गप करतोय. होय, म्हणूनच हुमदांडगेपणा चालत नाही या पांढरीत. होय काय नाही? डोळ्यांनी बघतोय असंच नव.
वय बघतोय, तिची कर्तुक दिसत्यात खरं, त्योच दिसत नाही. कुण्या लेखानं बघितलाय त्याला? कुणी? अरे मी बघितलाय सका, भरोसा नाही वाटणार तुला. असा उच्छेला हाराच्या बाळू मासारा धिप्पाड गडी आहे त्यो. दर एकादशीला बघ लक्ष्मीच्या देवळातनं थळाच्या देवाला भेटून गावपांढरीच्या देवळाकडे जातोय. तिथनं मोहरं पाटीलवाड्यात ज्योतिबाला भेटून तिथनंच वर आडवा आडवा माळा शेताकडे सरकतोय. त्याला असं चलताना बघितलास तर अंगावर धावून आल्यासारखा गडी. हित हित म्हणीस तू दूर तिकडं, अशी तिची चाल. उगी सांगतो तुला म्हणून मी मी दर्शन घेतलं रे त्या बाबाचं. डोईला पटका, पायात जाड खोटची पायतान, हातात काठी, काठीला घुंगरू. काठी टेकत चालायला लागला म्हणजे प्रत्येक पावलाबरोबर एक नाद होतोय नाद. पायातली पायतानं कार कार वाजू लागत्यात आणि काठी भुईला टेकल्यान की काठीला अडकलेली घुंगरं बी खळखळत्यात. वय मी लहानगा होतो तवा, असन वसंता एवढा. आमच्या आबाबरोबर कुठल्या तरी गावास नेत होतो. येळ झालेला. त्या वक्ताला ह्यो बाबा गोटणावरनं माळा शेताकडे जाताना दिसला होता. आबा नाही राहिलं खरं, आबांचं बोल कायम लक्षात राहिलं बघ. आबा बोललं होतं त्या वक्ताला, दुनियेच्या पाठीवर कुठं बी जा, वाट चुकलास तर ह्या बाबाचं ध्यान कर. ह्यो वाटाड्या बाबा वाट दावल्याशिवाय राहायचा नाही. बोलत बोलत दोघं बी हळावरल्या नंबरात आलं. काळ्या कुट्ट अंधाराची ती भयान रात आणि त्या रात्रीचा तो आव असून बसलेला काळोख जणू आपला घास घ्यायला बसलाय की काय अशी भीती मनाला शिवत होती. हाराच्या नंबरात झाडाझुडपांचं लईच वसबाड झाल्यालं. वाऱ्यानं होणारी पानांची सळसळ हडळीच्या पायातल्या पैंजना गत भासत होती. झाडांच्या फांद्यांचा एकमेकावर घासून येणारा कार कार आवाज म्हणजे हिंस्र श्वापदाप्रमाणे दात खात बसला प्रचंड राक्षसच. दूर कुठून तरी येणारा कुत्र्याचा रडण्याचा भेसूर आवाज ऐकून सकाच्या मनात धस्स झालं. हे दुष्टचक्र आहे, लईच वंगाळ आहे. माळा शेताच्या देवा परमेश्वरा, कुठं असल बा माझं पुहार? सकाचा धीरच खचला होता. पोटात हात घालून कोणीतरी आतडं पिळावं अशा यातना त्याला होत होत्या. सका चल, आला बघवड.
लक्ष्माच्या आवाजानं सका जरासा भानावर आला. काळ्या कुट्ट अंधारात समोरचा प्रचंड वड एखाद्या राक्षसासारखा दिसत होता. वडाखाली अजूनच दाट झालेला काळूख. वारा मंद वाहत होता. झाडाच्या पानांची सळसळ होत होती. कंदिलाच्या प्रकाशात काजवं उडत असल्यालं. समोरचा गिड्डा आंबा त्या वटवृक्षाचा शिष्य झाल्यासारखा जवळच उभा. वर्षानुवर्ष तिच्यासोबतच. लक्ष्मानं गिड्ड्या आंब्याचं एक पान उडी मारून तोडलं. पारंब्यामधून वाट काढीत काढीत दोघं बी वडाच्या बुडक्याला गेली. कंदील खाली ठेवून लक्ष्मानं हातातल्या आंब्याच्या पानाचा चुट्टा बनवला. बटव्यातली चिमूटभर तंबाखू त्याच्यात ठासून भरली. काड्याच्या पेटीतल्या एका काडीनं इस्तू दावला आणि चुट्टा सकाच्या हातात दिला. म्हणाला, ठेव तिथं, हात जोड आणि गारानं घाल. दोघांनी बी हात जोडलं. गैवरून गारानं घातलं सकानं. पोरग लवकर घरी परताव म्हणून इंती गेली. दोघं बी माघारी फिरलं. अगदी नामी इलाज करून आल्यासारखं दोघं बी समाधानात परतलं होतं. अरे सका, पहिलं आपलं मन पाक पाहिजे. अरे आपणच कुणाचं काय बी कवा वाईट चितलं नाही तर त्यो कशाला वाईट करेल आपलं? पोर सुक्यांगी येतंय का नाही बघ. ह्यो माझा सबूत आहे, ध्यानात ठेव. लक्ष्मा आणि सका घरी पोचले. बघत्यात तर ह्यांच्या अगोदर वसंता घरला परतल्याला. त्यो परड्या अंगानं नुकताच घरात आल्याला. अंगातली सगळी कपडं फाटलेली, कपाळ कुठंतरी आपटल्यालं, गुडघं फुटलेलं, कोपरं खरचाटल्यालं, पोर लई घाबरल्यालं, घाम्या घूम झाल्यालं. त्याचा यबाव बघून शेवंताला रडूच कोसाळलं. त्याला मिट्टी मारून धाय मोकलून रडूच लागली ती. सकाच्या डोळ्यात बी पाणी आलं. अरे लेका माझ्या, गळ्या पत्तूर जीव आलता की र. रातभर घुगुळ काढला सगळ्या गावाचा. असं काय करतोस लेका? धर्म नव म्हणायचा तुझा. कुठं रे गेला होतास लेका इतका वकूत? भांबावून गेला वसंता बोलू लागला. आबा, काहीच कळाय नाही मला. कसा गेलो, कुठनं गेलो, बेसूद असल्यागत काय कळायलाच मार्ग नाही. सीमच्या आंब्याजवळ पोचलो तव्हा कुठं जरा सूद आल्यासारखी झाली वाईच. सूद आल्यावर लई घाबराय झालं. सीमच्या आंब्याबुडी चिलीम ओढीत बसला आजोबा उठून माझ्याकडे आला. मला धीर देऊन म्हणाला, चल माझ्याबरोबर, मी बी तिकडं तुमच्या गावाकडं चाललोय. त्या आजोबानंच मला बोटाला धरून परड्यात हित्ता आणून सोडलं. कुठला रे आजोबा? तू वळीकतोस आहे काय त्याला? लक्ष्मण पानसून विचारलं. इतका येळ घाबरल्या वसंतानं सुस्कारा टाकला आणि काहीतरी आठवल्यासारखं करीत तो पुन्हा बोलू लागला.
नाही, मी नाही वळखीत खरं. असा लई उच्चला गडी, डोईला फटका, पायात जाड खुटची पायतान, काठी टाकी चालायला लागला म्हणजे प्रत्येक पावला गणिक नाद हुयाचा. लक्सुमा सकानं एकमेकांकडे वय त्योच अशा अर्थपूर्ण नजरेनं बघितलं. दोघांची बी खात्री पटली. वसंताला गरम पाणी आंघोळीला दिलं. वसंताची आंघोळ हुईस्तोवर शेवंतानं तिघासनी बी जेवण वाढलं. जेवण खावान झाल्यावर एकाएकी सकाला खळ्यावर तसंच टाकून आलेली भाताची रास आटावली. कालपासनं लक्सुमाचं आणि सकाचं लई हेलपाट झालेलं. पोरासाठी खळ्यावर तसंच भात ठेवून धावल्या सकाला कवास एकदा खळ्यावर जातोय असं झालं. तो उठला आणि लक्सुमाला घेऊन चालू लागला. खळ्यावर गोळा करून ठेवलेली भाताची रास त्याच्या नजरेत दिसू लागली. मनात चिंतेची पाल चुकचुकली. वरीसभर राब राब राबून पदरात पाडून घ्यायच्या वक्ताला हे असं धान्य असल नव जाग्याला. लक्सुमाबरोबर फलपाटत एकदाचा सका खळ्यावर पोचला. राशीतलं धान्य पोत्यात भरून ठेवलेलं लांबनच त्यांच्या दृष्टीस पडलं. काहीतरी वाईट वंगाळ झालंय याची दोघांनी बी कल्पना आली. दोघं बी भिगी ध्यान खळ्यावर आलं. शेणानं सारवलेलं खळं बैलगाडीच्या धावानं उकारल्या गत झालेलं. कोणीतरी गाडी सरळ खळ्यावर घातली होती. दरोडा पडल्याचं दोघांनी बी उमागलं. होतं तेवढं आहे काय रे सका, काय त्यात काय कमी झालंय बघ जरा पारखून. राहिलेल्या अर्ध्या ढिगाकडं व भरल्या सगळ्या पोत्यांकडं सकानं लक्ष देऊन पाहिलं. एक पोतं खळ्याच्या कडेला वडून नेलेलं दिसलं. जिथं भुईवर गाडीच्या चाकांचं वन दिसत होतं तिथंपर्यंत. नाही तात्या, एक दाना बी खळ्याबाहेर गेला नाही. खरं हे असं कसं मी म्हणतो? दरोडा पडलाय खरा, खरं बेत फसलाय चोरांचा. एवढी पोती भरून ठेवल्याने खरं एक बी पोतं उचलाय नाही भडव्यांनी. असं कसं हे? कशी उचलतील? अरे पोती उचलायला जोर नको अंगात. बोटच वाकडी झाली असतील त्यांची तर काय उचलतील? लक्सुमाच्या उत्तरानं सकाच्या अंगावर सारकन काटाच आला. रातभर चाललेला घटनाक्रम सकाच्या डोळ्यांसमोरून तराळला. डोळ्यातून झरकन पाणीच आलं. माळा शेताच्या दिशेनं पुढा करून माटकन गुडघ्यावरच बसला त्यो आणि नकळत खळ्यावरच्या भुईवर त्याचं डोकं टेकलं गेलं. डोळं मिटलं गेलं आणि कानात त्या घुंगराच्या काठीचा आवाज घुमू लागला.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.